नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती एस एम एस सुद्धा बघू शकता, जे की आजच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम किती हेक्टरीप्रमाणे मिळणार आहे, किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत, निधी तुमच्या जिल्ह्यासाठी किती आलेला आहे, या सर्व योजनेबद्दल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला pik vima मिळालेला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जे आहे इथं आपण ज्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू झालेली आहे. तर आता आज जे आहे राहिलेला जो काही pik vima होता त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमिक, त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आता यामध्ये जे काही पहिला जो जिल्हा आहे यामध्ये नाशिक, नाशिकमध्ये जे काही तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवण्यात आलेल्याप्रमाणे एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा जो काही pik vima आहे ते नाशिक जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू झालेले आहे. तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत जे काही नाशिक जिल्ह्यांमधील आहे त्यामध्ये तीन लाख एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जे काही नाशिकमध्ये आहे. नाशिक जिल्हा झाल्यानंतर इथं जळगाव, जळगावमध्ये जे आहे चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख जे काही निधी इथं त्या जिल्ह्यांसाठी आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत ते इथं त्यांच्या खात्यात जमा होईल. तर जळगावमध्ये चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत सोळा हजार नऊशे अकरा, तर अशा शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. त्यानंतर जळगाव झाल्यानंतर इथं नगर, नगरमध्ये जे आहे एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख, एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख जे काही नगरसाठी आहे. तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस जे काही शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत नगरमध्ये. ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी इथं केलेल्या होत्या त्यानंतर ई पीक पाहणी केलेली होती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना सरसकट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जे इथं वाटप जे आहे सुरू झालेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं सोलापूर, सोलापूरमध्ये जे आहे एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख, एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख, तर यामध्ये जे काही सोलापूरमध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस यामध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत. तर त्यानंतर सातारा, सातारामध्ये सर्वात कमी आहे संख्या, त्यानंतर निधी सुद्धा कमी आलेला आहे. तर त्यामध्ये फक्त सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख जे की एवढा निधी आलेला आहे. तर त्यामध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत चाळीस हजार चारशे सहा.
जे की साताऱ्यामध्ये आहे. त्यानंतर इथं सांगली, सांगलीमध्ये जे आहे बावीस कोटी चार लाख, बावीस कोटी चार लाख, तर त्यामध्ये जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर जे की सांगलीमध्ये आहे. त्यानंतर बीड, बीडमध्ये जे आहे दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख, तर त्यामध्ये दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख जे की बीडमध्ये एवढा निधी आलेला आहे. तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर जे काही शेतकरी यामध्ये बीडमध्ये पात्र ठरलेले आहेत. तर आतापर्यंत आपण जे पाहिलेलं आहे त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड. त्यानंतर आता भंडारा, त्यानंतर भंडाराच्या आधी जे आपण चेक करून घेऊया यामध्ये बुलढाणा जिल्हा जे आहे यामध्ये चेक करून घेऊया. बुलढाणामध्ये जे आहे अठरा कोटी एकोणचाळीस लाख, त्यामध्ये छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत बुलढाणामध्ये. त्यानंतर धाराशिव, धाराशिवमध्ये जे आहे दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख त्रेपन्न हजार, तर इथं जे काही धाराशिवसाठी आहे तर त्यामध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, तर बरेच शेतकरी यापासून वगळलेले आहेत व काही निधी यामधून कमी झालेला आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने तक्रारी केलेल्या होत्या तर अशा सर्वांच्या तक्रारी इथं मंजूर झालेल्या आहेत. तर धाराशिवमध्ये दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख त्र्याहत्तर हजार. त्यानंतर अकोला, धाराशिव झाल्यानंतर अकोल्यामध्ये ज्या सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार, तर यामध्ये जे काही निधी इथं प्राप्त झालेला आहे. तर पात्र शेतकऱ्यांची जे काही संख्या आहे त्यामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न जे की यामध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत. अकोला झाल्यानंतर इथं कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये जे आहे तेरा लाख सहासष्ट हजार, फक्त तेरा लाख सहासष्ट हजार जा निधी इथं आलेला आहे. तर त्यामध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत जे की कोल्हापूरमध्ये आहे. कोल्हापूर जिल्हा झाल्यानंतर इथं जालना, जालनामध्ये जे आहे सर्वाधिक इथं आतापर्यंत जे जे काही दिसत आहे यामध्ये एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख वीस हजार, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की जालन्यामध्ये एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख वीस हजार एवढा निधी त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. जालना झाल्यानंतर इथं परभणी, परभणीमध्ये जे आहे दोनशे सहा कोटी अकरा लाख, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे डीबीटीच्या माध्यमातून त्याची जी काही रक्कम आहे तिथं जमा करण्यात येईल. त्यानंतर परभणी झाल्यानंतर नागपूर बावन्न कोटी एकवीस लाख, बावन्न कोटी एकवीस लाख निधी आलेला आहे. तर त्यामध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. नागपूर झाल्यानंतर इथं लातूर, लातूरमध्ये जे आहे दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख, तर यामध्ये लातूरमध्ये आहे. तर पात्र शेतकरी जे काही ठरलेले आहेत दोन लाख एकोणीस हजार पाचशे पन पस्तीस जे की लातूरमध्ये आहे. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये जे आहे आठ लाख पासष्ट हजार जे काही निधी इथं आलेला आहे, तर त्यामध्ये दहा हजार दोनशे सहासष्ट जे काही क्षेत्रानुसार इथं कमी जास्त इथं अमाऊंट जे आहे इथं होत आहे. तर आतापर्यंत जे काही लाभार्थ्याची जे काही संख्या आहे टोटल ते पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन एवढे पात्र शेतकरी ठरलेले आहेत. तर यामध्ये आता यामध्ये अमरावती, लातूर, नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, नगर, जळगाव, नाशिक तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, खरीप किंवा रब्बी किंवा अग्रमी पीक विम्याची रक्कम कोणत्या पिकासाठी किती मिळालेली आहे. तर ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता की पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.